केकची रेसिपी. नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण केकची रेसिपी बघणार आहे, मैदा न वापरता आणि आणि आपला केक हेल्दी होण्यासाठी आपण त्यात गाजर वापरणार आहे. गाजर वापरून आपण बिना मैद्याचा केक कसा बनवायचा ते आज बघणार आहे. चला तर मग केकची रेसिपी बनवायला घेऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. केक बनवायला हे अर्धी वाटी मी पिठी साखर घेतली आहे, घरचीच साखर मिक्सरला दळून साखर बनवून घेतली आहे. अर्धी वाटी घ्यायची आहे. अर्धा चमचा वेलची पूड टाकली आहे, दोन चमचे दही टाकणार आहे. हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यात आपल्याला तेल टाकायचं आहे, त्यात चमच्याच्या मापाने दोन चमचे तेल टाकले. चारही जिन्नस आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. पिठी साखर, दही, वेलची पूड आणि तेल सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व एकाच दिशेने फिरवून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यात हे थोडंसं मीठ टाकलं आहे मी अर्धा चमचा चवीसाठी, ते पण टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता चाळण ठेवून आपल्याला पीठ चाळून घ्यायचं आहे. एक वाटी हे गव्हाचं पीठ घेतलं आहे मी, दोन चमचे दुधाची पावडर घेतली, मिल्क पावडर, एक छो अर्धा चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा घ्यायचा आहे. आणि सर्व चारही जिन्नस आपल्याला चाळून घ्यायचे चाळणीने व्यवस्थित. ते चाळून झाल्यावर आपल्याला सर्व मिक्स करून घ्यायचं आहे चमच्यानी.
आणि गरजेनुसार आपल्याला थोडं थोडं दूध टाकायचं आहे. हे थोडं अर्धी वाटी मी दूध टाकलं आहे त्यात, जेवढं आपल्याला लागेल बॅटर भिजवायला तेवढंच दूध टाकायचं आहे अंदाजाने. अजून थोडंसं दूध टाकते मी. असं अर्धी वाटीपर्यंत आपल्याला दूध लागलं आहे त्याच्यामध्ये. सर्व आपण मिक्स करून घेऊया व्यवस्थित. असं एकाच दिशेने छान फेटून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यात मी अर्ध गाजर हे किसले ते टाकते. हे पण आपल्याला सर्व टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. हे ड्रायफ्रूट्स टाकते, ड्रायफ्रूट्स ऑप्शनल आहे, माझ्याकडे होते ते ड्रायफ्रूट्स. अक्रोड, बदाम आणि काजू असे बारीक करून टाकलेत मी, म्हणजे केक खाताना तोंडात जो क्रंचीनेस येतो त्याने छान लागतो केक, म्हणून ड्रायफ्रूट्स टाकलेत. सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर ह्या मोल्डला मी खाली बटर पेपर आधीच लावून घेतला आहे आणि बटर पेपरला थोडंसं बटर लावून घेतलं आहे ह्याच्या मापाचा कापून मोल्डच्या. त्याच्यामध्ये हे सर्व बॅटर टाकते मी. कढई आपण आधीच गॅसवर तापायला ठेवली आहे. दहा मिनटं प्रीहीट करून घ्यायची आहे गॅसवर कढई. आपण हे कढईमध्येच बनवून घेणार आहे, मायक्रोवेव्हमध्ये बनवणार नाही आहे केक. सर्व बॅटर टाकलं आहे मी याच्यामध्ये. आता आपण कढई गरम झाली आहे आपली, त्याच्यामध्ये हे ठेवते. परत त्याला आपण झाकण लावायचं आहे. वीस ते तीस मिनटं असं झाकण ठेवून आपल्याला बेक करून घ्यायचं आहे. वीस ते तीस मिनटं झाले आहेत, छान असा बेक झाला आहे. सुरीने मी चेक करते आहे, आपली सुरी क्लीन आली आहे, म्हणजे केक आपला रेडी आहे. आता याला कपडा टाकून आपण थंड करून घेऊया. अशी आपली हेल्दी अशी केकची रेसिपी रेडी आहे. थोडेसे मी त्याच्यावर तीळ टाकलेले बनवताना. आता ह्याला आपण काढून घेऊया. थंड झाला आहे आपला केक. बटर पेपर काढूया. छान असा स्पॉन्जी झाला आपला केक, नरम. ह्याला आपण छोटे छोटे स्लाईसमध्ये कापून घेऊया. बघू शकता छान असा हलका झाला आहे, जाळी पण छान सुटली त्याला.
सर्व कापून घेऊया आपण असे स्लाइस. असे आपण सर्व कटिंग करून घेतले. अशी आपली हेल्दी अशी केकची रेसिपी रेडी आहे. छान जाळी पण सुटले आणि रंग टेक्स्चर खूप छान आले आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा आणि आवडली असेल तर एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. छान स्पॉन्जी असा झाला आहे आपला केक.